धुळे शिरपूर तालुक्यात युरिया खताची तीव्र टंचाई जाणवत असून त्याचा फटका थेट शेतकऱ्यांना बसत आहे. खरीप हंगाम सुरू असूनही खत न मिळाल्याने अस्वस्थ झालेल्या शेतकऱ्यांनी गुरुवारी थेट तहसील कार्यालयावर धडक दिली. हातात रिकाम्या खताच्या गोण्या घेऊन आलेल्या शेतकऱ्यांनी तहसीलदारांना आपली व्यथा मांडत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली.
गेल्या 15-20 दिवसापासून तालुक्यातील शेतकऱ्यांकडून खूप तक्रारी होत होत्या की आम्हाला खतं विक्री दुकानांवर खतं मिळत नाही, विशेषतः युरिया मिळत नाही. आणि मग ह्या संदर्भात आम्ही आज अनेक दुकानदारांना देखील भेटलो, त्यांना जाब देखील विचारला आणि आज तहसीलदारांकडे देखील आलो होतो. योगायोगाने तिथं तालुक्याचे कृषी अधिकारी देखील भेटले. दोघांना शेतकऱ्यांच्या वतीनं जाब विचारण्यात आला आणि त्यांनी सांगितलं की आदरणीय कलेक्टर महोदयांनी देखील बफर स्टॉक सोडण्याचे आदेश काल परवाच दिलेले आहेत आणि आज तहसीलदार आणि कृषी अधिकारी देखील आता आम्ही त्यांना जे काही विचारायला होतो, प्रश्न विचारायला होतो, त्याच्यात त्यांनी जी उत्तरं दिली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की गेल्या आता ह्या आजपासून आम्ही सुरळीत युरिया पुरवठा चालू करतो आहे आणि शेतकऱ्यांना आम्ही आता लागलीच त्याच्यामधून हे करू, जे काही अनिश्चितता होती खत भेटण्यामध्ये, ती आज एक शेतकऱ्यांच्या वतीनं एक त्यांच्यातला एक प्रतिनिधी म्हणून, सदस्य म्हणून आम्ही आज आंदोलन केलं. खाली थैल्या घेऊन आलो होतो युरियाच्या आणि या भरतील कधी, याच्यामध्ये युरिया किंवा तत्सम खतं भेटतील कधी, तर आज तहसीलदारांशी एक व्यापक चर्चा झाली आणि त्याच्यात कृषी अधिकारी असतील, तहसीलदार यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की आम्ही आत्ताच ह्या मिनिटापासून आम्ही तात्काळ याच्याने आम्ही आज हे खत वाटप सुरू करत आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांना आव्हान आहे की आपण आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपापल्या त्या त्या दुकानावर जाऊन खत लवकरात लवकर घ्यावीत आणि जिथं असं काही आढळलं तर तत्काळ कृषी अधिकारी असेल, तहसीलदार असेल किंवा आम्ही आहोत, आम्हाला देखील आपण संपर्क करून जर काही अनियमितता असेल तर आम्हाला नक्की कळवा. आम्ही निश्चितच त्या ठिकाणी येऊन आपल्यासाठी शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी निश्चित या व्यवस्थेला जाब विचारण्यासाठी इथं उपस्थित राहणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी संजय पवार, तालुका कृषी अधिकारी शिरपूर. गेल्या काही दिवसांपासून शेतकरी बांधवांकडून काही तक्रारी येत होत्या, ज्यामध्ये युरिया खताचा तुटवडा आहे अशा अनुषंगानं त्यांच्याकडून काही येत होत्या बातम्या वगैरे, काही काही न्यूजपेपरमध्ये देखील आल्या होत्या. तरी देखील कृषी विभागाच्या वतीनं सतत पाठपुरावा करून गेल्या 10 दिवसापासून चंबळ या कंपनीचं जवळपास 250 मेट्रिक टन एवढा खताचा पुरवठा हा आपण करण्यात आला आहे. त्याचबरोबर आदरणीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या वतीने देखील 382.23 मेट्रिक टन हा जो बफर स्टॉकचा जो युरिया आहे हा देखील रिलीज करण्याचे आदेश निर्गमित झालेला आहे. ते शिरपूर तालुक्यातील 11 जे स्टॉक होल्डर आहेत यांच्या माध्यमातून शिरपूर तालुक्यातील अतिशय वाड्या वस्तीच्या गावांपर्यंत जी कृषी सेवा केंद्र आहे यापर्यंत देण्याबाबतचा हा आदेश आहे. त्यामुळे लवकरच म्हणजे या 1-2 दिवसातच सर्व वितरकांकडं युरिया हा खत उपलब्ध होईल. तरी माझी शेतकरी बांधवांना विनंती असेल की कृपया आपण युरिया खताचा वापर करताना आपण अतिशय जितका रास्त लागत असेल तितकाच वापर करावा. अतिरिक्त साठा कृपया आपण करून ठेवू नये. आणि ज्या ज्या ठिकाणी आपला जर कुठल्या कृषी सेवा केंद्राबद्दल तक्रार असेल तर त्या स्वरूपात आमच्या कार्यालयास आपण लेखी तक्रार द्यावी, जेणेकरून आम्हाला त्या संबंधित तक्रार दुकानदारावरती त्याची शहानिशा करून त्याच्यावरती कडकमध्ये कडक अशी कारवाई करणं आम्हाला सोयीचं होईल. तरी कृपया सर्व शेतकरी बांधवांना विनंती की आम्हा कृषी सर्व तालुका कृषी कार्यालयास आपण सर्वांनी सहकार्य करावं.